महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर यांच्या वतीनं महिलांच्या अनुभवांवर आधारित लेणं अनुभवांचं या पुस्तकाचं प्रकाशन पुण्याच्या प्रसिद्ध लेखिका स्नेहा अवसरीकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापुरातील महिलांच्या अनुभवांवर आधारित लेणं अनुभवाचं या पुस्तकाचं प्रकाशन प्रसिद्ध लेखिका पुण्याच्या स्नेहा अवसरीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सूर्या एक्झिक्युटिव्हच्या CEO Vaishali Survase यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी स्नेहा अवसरीकर यांनी सर्व महिलांचं कौतुक केलं. त्या म्हणाल्या की महिलांचे अनुभव हे कुटुंबाला आणि समाजाला दिशादर्शक असतात. या पुस्तकात डॉक्टर, शिक्षिका, उद्योजिका, गृहिणींसह विविध क्षेत्रातील महिलांनी त्यांचे अनुभव कथित केले. महिलांना आपले अनुभव व्यक्त करण्याची संधी मसाप शाखेनं दिली ही खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक महिला ही लेखिका असू शकते, फक्त तिचा अनुभव अगदी आतून यायला हवा, म्हणजे ती आपोआपच सुंदर शब्दात व्यक्त होते, हे या लेखांवरून लक्षात येतं. या कार्यक्रमावेळी वैशाली सुरवसे म्हणाले की प्रत्येक महिला ही कर्तृत्ववान असते, फक्त तिला संधी मिळाली पाहिजे. तशी संधी मसाप शाखेनं दिली आहे. यावेळी सूर्या एक्झिक्युटिव्हतर्फे सर्व महिला लेखिकांचा शाल आणि भेटवस्तू देऊन तिळगुळ देऊन सन्मान करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात श्रुती वडकबाळकर यांनी अनुभव लेखनाचं वेगळेपण, प्रेरणा आणि महत्त्व स्पष्ट करून सर्व लेखिकांचं अभिनंदन केलं. या कार्यक्रमात प्रथम उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार आणि चंडक ट्रस्टचे सचिव डॉक्टर गिरीश चंडक यांच्या निधनाबद्दल श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. उपस्थितांचं स्वागत डॉक्टर नरेंद्र काटीकर यांनी केलं. प्रास्ताविक सौ वंदना कुलकर्णी यांनी केलं. प्रमुख पाहुण्या स्नेहा अवसरीकर यांचा परिचय डॉक्टर सुवर्णा गुंड यांनी करून दिला. या कार्यक्रमात नयना हरिहर, राजश्री पंतोजी, सुनीता शटगार, डॉक्टर सरोज बोलदे, डॉक्टर रजिया जमादार, संगीता एखंडे, हर्षदा क्षीरसागर, शुभद्रा मित्रगोत्री यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शोभा बोल्ली यांनी तर आभार प्रदर्शन हर्षदा क्षीरसागर यांनी केलं. या कार्यक्रमाला सोलापुरातील सर्व मान्यवर, साहित्यिक आणि महिला बहुसंख्येनं उपस्थित होत्या.
सगळं बोलत असताना मी जी काही किंचित थोडी लिहायला लागले त्याचा एक छोटा वेगळा अनुभव मला सांगावासा वाटतो. म्हणजे मला आतून असं वाटतं की नाही नाही, आपण आता इथं सांगावं, कारण मीही तुमच्यापैकीच एक आहे, सोलापुरातलीच एक आहे. 2004 साली मी अंतर्नाद मासिकातच त्यावेळी काम करत होते. एके दिवशी मी ऑफिस संपवून नाही नाही, मला दाखवा. अहो तसं नसतं हो. <laughs> मी अंतर्ज्ञान मासिकातून घरी परत येत होते. पावसाचे दिवस होते आणि पाऊस माझा फार आवडता आहे, त्यामुळे गाडीवरून त्या काळात थोडी वेगातच मारायची मी गाडी, आणि गाडीवरून घरी येत होते आणि रस्त्यात पाणी साठलं होतं. ते दिसलं नाही कारण डोक्यात गाणी होती, 5 वाजता रेडिओत पोहोचायचं होतं, त्यामुळे गाडीला वेगही होता चांगला. गाडी स्लीप झाली, पडले त्या क्षणी आणि खांद्याचा हाडाला मोठं फ्रॅक्चर झालं, उठताच येत नव्हतं. तिथून तशीच कशी बशी तिथंच कोपऱ्यात गाडी लावून धावत धावत हॉस्पिटल गाठलं. डॉक्टरांनी सांगितलं की ते सगळे जे काही सोपस्कार आहेत ते सोपस्कार झाले, हात बांधला गेला. माझा हात बांधला गेल्यामुळे माझे केवळ आता ही केसबीस कापेल म्हणून माझे आई आणि माझे आईवडील दोघेही धावत आले माझ्याकडे. साधारण 1.5 महिना माझ्या हाताला प्लास्टर होतं आणि त्यानंतर ज्या दिवशी माझं प्लास्टर काढलं त्या दिवशी माझ्या वडिलांनी, वडील 4-5 दिवसापूर्वी सोलापुरात आले होते आणि त्यांनी मला त्या दिवशी फोन केला सकाळी की सहज ते फोन करायचे. आई माझ्याकडे होती आणि वडील सोलापूरला आले होते, ते नुकतेच रिटायर्ड झाले होते आणि त्यांनी एक दुकान सुरू केलं होतं वेगळा उद्योग म्हणून. तर त्यांनी मला फोन केला की कसं आहे काय आहे, तर मी सांगितलं की माझा प्लास्टर वगैरे काढलं आहे आणि आता बोलूया. तर आई होती, तर आईला ऐकू येत नाही पहिल्या, तेव्हापासूनच तिला फार कमी ऐकू यायचं. तर ते म्हणले तिला काही आता ऐकू येत नाही, आपण रात्री 9ला बोलूया, मी दुकानात जाऊन येतो आणि मग मी बोलूया. साधारण 12-12:30 वाजले असतील, माहीत नाही आहे. मी कधीच दूध भात असं जेवत नाही, त्या दिवशी मी जेवले, काही कारण नाही, काय झालं काही कळत नाही मला. नुकताच हात सुटल्यामुळं मला ती उत्सुकता होती लहान मुलीसारखी, आपण हे करून बघू ते करून बघू, जमतंय का हाताने. मी अशी काहीतरी करायचा प्रयत्न करत होते, मला काहीच जमत नव्हतं. मी अत्यंत सैरभैर झाले होते आणि सोलापूरहून फोन आला की बाबांचा ॲक्सिडेंट झाला. मला माझ्या हाताचं प्लास्टर ज्या दिवशी सुटलं होतं त्याच दिवशी हा फोन आला होता. मला फार सहज वाटलं, कारण माझा ॲक्सिडेंट झालाच होता ना आणि मी आता खणखणीत उभी होते, माझ्या हाताचा प्लास्टरही निघाला होता. मला वाटलं की माझ्या आईवडिलांचा तसाच ॲक्सिडेंट झाला असणार आणि ठीक आहे. मी अगदी आईला सांगायला गेले की अगं बाबांचा पण ॲक्सिडेंट झाला आहे, तर बघूया आता. तेवढ्यात दुसरा फोन आला, तिसरा फोन आला, चौथा फोन आला, काहीच आठवत नाही आहे. आज मला त्या संपूर्ण दिवसातलं काहीच आठवत नाही आहे. खूप जोरात पाऊस सुरू झाला. माझ्या सोलापुरातले जेवढे काही माझे काकू आत्या, ज्या काही आत्या जवळपास जे काही नातेवाईक आहेत ते सगळे माझ्या घरापाशी आले. माझ्या सासूबाई अत्यंत आजारी होत्या, त्या झोपून होत्या. मी असा एक हात छोटी पट्टी बांधलेला घेऊन गाडीत बसले.